करत गेले. आपण म्हणलं चलताय, रोष आहे, आरक्षणाची मागणी आहे, समाज चिडलेला आहे, आपण त्याबद्दल पाठिंबा व्यक्त केला. अहो, सर्व समाजाचे लोक आरक्षणाच्या लढ्यात, मोर्चात अहोरात्र या ठिकाणी उभे राहिले. कशामुळं? की नाही, आपला मोठा भाऊ आहे, त्यांचंही आरक्षण भेटलं पाहिजे, त्यांनाही आपल्याला या ठिकाणी काही लोक या ठिकाणी मागास झाले, त्यांनाही आरक्षण मिळून ही पिढी सुधारली पाहिजे. परंतु त्या आरक्षणाच्या आड ज्या पद्धतीने जातीवाचक विष प्रचार केला जातोय, तो जातीवाचक विष प्रचार या ठिकाणी थांबवला पाहिजे, याकरिता हा निषेध व्यक्त करायचा आहे. राहिला प्रश्न कामं लावायचे, कामं कुणाला करायचे? तर कामं करायला आम्ही सगळे शेतकरीच आहेत. कुणी 18 पगड जातीत आहेत, कुणी न्हावीत, कुणी चांभार आहेत, कुणी या ठिकाणी सर्व 18 पगड जातीचे रोज पोट हातावरच पोट आहेत ह्यांचे. परंतु आपल्याला कामं कोण लावायलंय ह्याचा विचार आपण केलं पाहिजे, प्रशासनाने केला पाहिजे. प्रशासनाचा जाहीर निषेध या ठिकाणी करतो की तुम्ही सगळ्यांनी बघ्याची भूमिका घेतली म्हणून हे आज वेळ आली आहे. बघ्याची भूमिका जर प्रशासनाने घेतली नसती आणि जर या सरकारमध्ये आमच्यासारखे पुढारी काम करत असले, त्या पक्षात समर्थन करत असले, त्या पक्षाचाही जाहीर निषेध आम्ही या ठिकाणी सरकारचा या ठिकाणी करतो. कारण की पक्ष, जात, धर्म ही माणसाच्या पलीकडे असते. त्या पद्धतीने सर्व सरकारने सगळ्या जाती धर्माला घेऊन गुन्ह्या गोविंदाने नागले पाहिजेत, नांदले पाहिजेत, ही भूमिका या ठिकाणी प्रशासनाने आणि सर्व जाती धर्माने आणि सर्व पक्षांनी घेतली पाहिजे. परंतु ते आम्हाला दिसून आलं नाही. कुठेतरी गुन्हे दाखल करायचे, कुठेतरी माणूस आणायचा, त्याला लगेच सोडलं की त्यांनी फेसबुकवर टाकायचं 30 मिनिटात जामीन. अरे काय काय हे ही काय वचक राहिली का प्रशासनाची? वचक आमचं मत आहे, आमचा जरी कोणी ओबीसीचा चुकला त्याच्यावरही आम्ही त्या ठिकाणी त्याचं समर्थन करणार नाहीत, पण समोरचाही चुकला कुणी तरी त्याचंही समर्थन कुणी करू नये, त्यालाही पाठीशी कुणी घालू नये, ही आमची प्रामाणिक भूमिका आहे. त्याच्यामुळं आदरणीय दिनूभाऊंनी आता एक मागणी केली की ताईंचं पुनर्वसन करावं. खरोखरच ताईचं जर पुनर्वसन विधानसभेच्या आत जर नाही झालं तर भारतीय जनता पार्टी काय, जे कोणी सत्तेत असतील त्या कुणालाही आम्ही मतदान करणार नाही. हे ओबीसीच्या वतीने आम्ही सांगतो. कारण की आमचा फक्त काय वापर करून घ्यायचा ठरवलाय का? कुठपर्यंत आम्ही तुमच्या पाठीमागे राहायचं? महाराष्ट्रात सगळ्यात कमी मतांनी 2 नंबरची जागा आपली बीड जिल्ह्याची पडली. त्याची काय पार्श्वभूमी, ती कशामुळे पडली, हे सगळ्या महाराष्ट्राला नव्हे देशाच्या पंतप्रधानालाही माहित असेल. परंतु आम्हाला एकच सांगणं आहे, भाऊंनी जी मागणी केली ती रास्त आहे, परंतु जर ती मागणी आम्ही काय स्वतः तोंडाने अशी निषेध करून मागणार नाहीत. ज्यावेळेस वेळ येईल त्यावेळेस एवढं मात्र सर्वांच्या साक्षीच्या वतीने सर्वांच्या विश्वासाने सांगतो की जर ताईंचं पुनर्वसन या ठिकाणी जर विधानसभेच्या आत झालं नाही तर इथून पुढे आम्ही भारतीय जनता पार्टीला मतदान करणार नाही, एवढं आमचं या ठिकाणी मत आहे. कारण की फक्त काय आमचं राजकारण आमचा पिंड नाही, राजकारणात आम्हाला पद पाहिजे नाहीत. राजकारणा या ठिकाणी कुणी ही सर्वसामान्य लोक राजकारणासाठी काम करत नाहीत, पण कुठेतरी